नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अक्षय्य तृतीया स्पेशल आमरस पुरी कशी बनवायची. आजपर्यंत तुम्हाला पुरी बनवण्याची ही सिक्रेट पद्धत कोणीच सांगितली नसेल. अगदी संपेपर्यंत टम्म फुगून राहणारी ही पुरी कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर मिक्सरचा वापर न करता आमरस कसा तयार करायचा, अगदी दाटसर चवीला अतिशय छान लागणारा हा आमरस तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला इथे आपल्याला पिकलेले चांगले आंबे घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कोणतेही आंबे वापरू शकता. इथे मी दोन ते तीन चांगले पिकलेले आंबे घेतलेले आहेत. आता हा पिकलेला आंबा आपल्याला या पद्धतीने हाताच्या साहाय्याने प्रेस करत राहायचा आहे, जेणेकरून याचा जो रस आहे तो पटकन निघला जाईल. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हा जो आंबा आहे तो या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. आता इथे मी हा पूर्ण आंबा या पद्धतीने प्रेस करून घेतलेला आहे. यानंतर यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक मोठी चाळणी इथे ठेवायची आहे. आता इथे आपण या चाळणीच्या साहाय्याने आंब्याचा रस काढून घेणार आहोत आणि यावरची जी साल आहे त्यामधील सुद्धा गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ही आंब्यामधील जी कोय आहे ती कोय आपल्याला या चाळणीवरती या पद्धतीने घासून घ्यायची आहे, जेणेकरून दाटसर असा आमरस छान असा तयार होईल. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व आंब्यांचा रस काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आंब्याचा रस काढल्यानंतर इथे मी अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर घातलेली आहे. एक चमचा वेलची पावडर यामध्ये घातलेली आहे. इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे आपला हा मस्त असा अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा दाटसर असा आमरस तयार झालेला आहे. आता हा आमरस आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण तयार झालेला हा आमरस एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एका बाउलमध्ये पुरीची कणिक मळून घ्यायची आहे. यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. रवा इथे मोठा किंवा बारीक कोणताही वापरू शकता आणि अगदी चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर इथे आपण एका तडका पॅनमध्ये एक अर्धी वाटी तेल चांगले कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेलाचे कडक मोहन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा आणि गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी मोहन इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे आपण सुरुवातीला चमच्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गरजेनुसार पाण्याचा वापर करत याची चांगली कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला कणिक मळताना थोडीशी मऊ अशी पातळ मळून घ्यायची आहे, कारण यामध्ये इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे. कणिक थोडीशी मऊ मळला तर रवा जो आहे तो छान असा भिजेल. यासाठी इथे आपल्याला घट्ट अशी कणिक इथे मळून घ्यायची नाही.
आता कणिक चांगली मळून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे छान असे भिजून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर यामधील जो रवा आहे तो छान असा भिजलेला असेल. इथे थोडासा तेलाचा वापर करून ही कणिक आपण एकदा चांगली अशा पद्धतीने मळून घेणार आहोत. कणिक थोडीशी मळून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक मीडियम साईजपेक्षा थोडासा कमी गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. हा गोळा आपण इथे तेलावरती या पद्धतीने लाटून घेणार आहोत. आपल्याला पिठाचा वापर करत ही पुरी लाटून घ्यायची नाही, तर इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपण पुरी लाटून घेतलेली आहे. आणि एकदम गरम कडकडीत तेलामध्ये या सर्व पुऱ्या इथे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, मंद आचेवरती कधीही पुरी तळून घ्यायची नाही, यामुळे पुऱ्या खूप तेलकट होतात. तर याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही आमरस पुरी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. अगदी संपेपर्यंत टम्म आहे अशी फुगून राहणारी ही पुरी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.